सापडला का बंड्या तुला? बघ कुठे तू कुठे तो बघ ना, धर ना तो कधी येतो, पकड. हे बघ, हा हा बघ ना, हे हे बघ बंड्या, हा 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 खाल्ला का तू पकडून? खाऊन घेतला पकडून? बरं, खाल्ला का? बरं, रात्री कुठे होता तू? सांग बरं, सांग पटकन, कुठे होता तू रात्री? बरं, मग तू घरामध्ये शिकली म्हणून तुला हाकलून दिलं होतं मी, तुला पनिशमेंट केली होती ना, मग तुला तसंच पाहिजे ना. याच्यानंतर मग शी करशील का तू घरामध्ये? सांग पटकन, सांग पटकन, करशील शी? सांग पटकन, करशील कशी? बंड्या बोल पटकन. भामट्यासारखा डोळे लावून घेतो नुसते. तुझ्या काय बापाची नोकर बसले का काय रे मी तुझी शी साफ करायला? तुला मी बाहेर आहे ना माती, संडासची माती आणून ठेवलेली नाही, त्याच्यात करायची ना शी. नुसतं म्याऊ म्याऊ करतं बावळट नुसतं, भामटे जाळे करतो. हे बंड्या खूप भामटा आहे आमचा. याला राग खूप लवकर येतो. बघा नुसतं कसं भामट्यासारखं ऐकून घेतो हा बंड्या. बघा याला आंघोळीला चल म्हटलं की पळून गेला हा. आंघोळ करायचं जीवर येते याला, कडक पाणीने आंघोळ घालणार होते मी याला. बघ कसं भामट्यासारखं येऊन बसलं इथं. बघा डोळे साफ करू देत नाही, काय नाही, नुसतं राग भरतो. बघा कशी शेपटी हलवतो. बंड्या, ए बंड्या, उठ पटकन, चल बेटा, उठ आंघोळीला चल, उठ पटकन. त्याला सगळं समजतं बोललेलं, त्याला रागवलेलं समजतं, त्याला हाकललेलं समजतं. त्याला आवाज दिला की पळत पळत आला. मी त्याला लय लांब गेला होता तो, त्याला आवाज दिला की लगेच आला मित्रमैत्रिणींनो. हा बंड्या खूप भामटा झाला आहे आता आमचा. आता काय करावं काही समजेना बंड्याला. दूध पिऊन घेतलं आणि आता झोपून जाईल हा भामटा बंड्या. खिडकीवर आहे ना एक हे बसलेलं होतं, तर त्याला सारखं मारायचा विचार करत होता.